सध्या निमजला भाव तीस ते बत्तीस हजार रुपये क्विंटल चालू आहे सर, चांगल्या क्वालिटीच्या मुळीचे सर.
बर. तुम्ही सांगता इथं सहा क्विंटल तुमचा ॲव्हरेज आहे, सायंत्रिक अठरा म्हणजे एक लाख ऐंशी हजाराचं एक पीक होत आहे.
अठरा.
आज आपण अश्वगंधा या पिकाबाबत माहिती बघणार आहोत. अश्वगंधा पीक आपल्या भागामध्ये नवीन आहे, परंतु आपल्यासारखे काही प्रयोगशील शेतकरी आहेत, नवनवीन पिकं बाहेर शोधतात, आपल्या भागामध्ये आणतात आणि यशस्वी उत्पादन पण घेतात.
हम्म. अंकुश साहेब आमचे कृषी सहाय्यक आहेत, याच्या मार्गदर्शनाखाली चांगली शेती असली तर सहा ते सात क्विंटल एका एकरामध्ये मुळी होती सर.
हा हा. नमस्कार, मी संतोष वाळके, उपविभागीय कृषी अधिकारी वाशिम. वाशिम जिल्ह्यामधील शेतकरी नवनवीन प्रयोग करताना आपण बघतोय आणि असंच आता आपण आहोत रिठद गावामध्ये. रिठद गावातील प्रगतशील शेतकरी शिवाजी बोरकर माझ्यासोबत आहेत, त्याचप्रमाणे गजानन आरू सुद्धा माझ्यासोबत आहेत. आज आपण अश्वगंधा या पिकाबाबत माहिती बघणार आहोत. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आता पारंपरिक पिकं फारसे परवडत नाही किंवा त्याच्यामध्ये बदल पाहिजे आणि तुम्ही हे सगळे तुमच्या शेतामध्ये बदल करताय.
बरोबर बरोबर बरोबर.
तर आता अश्वगंधा तुम्ही पीक लावताय, हे पहिलं वर्ष का यापूर्वी घेतलंय?
नाही सर, यापूर्वी मी घेतलेला आहे, पण कमी क्षेत्रामध्ये घेतलेला आहे.
बर.
अं, म्हणजे तीन वर्षाच्या अगोदर दोन हजार बावीस मध्ये दोन हजार बावीस मध्ये पंधराच गुंठे मी प्रयोग केलता.
हा. बर.
तर पंधरा गुंठ्यामध्ये मला साधारणतः तीन साडेतीन क्विंटल मुळी झाली.
बर.
त्याच्यानंतर यावर्षी मी बारा एकर अश्वगंधा टाकलेला आहे आणि निमजला सुद्धा जाऊन मी स्वतः कास्तकाराशी संवाद साधला, त्यांचं मार्गदर्शन घेतलं, वरिष्ठांचं मार्गदर्शन घेतल्याच्या बाद मी हा निर्णय घेतला.
बर. हा. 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 बर.
आणि साधारणतः दीपावलीच्या कालामध्ये ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये याची सुरुवात राहते सर याची पेरणीची.
हम्म. बर.
तर ही पेरणी म्हणजे पेरणी सुद्धा चालते आणि आपण शिडकावा पद्धतीत सुद्धा टाकला तर एका एकरामध्ये साधारणतः सहा ते सात किलो एका एकरामध्ये बियाणं लागतं.
हा. बर.
त्या पद्धतीत असे मी हे केलेले आहे आणि सध्या परिस्थिती तीन महिने झालेले आहेत माझ्या या अश्वगंधाला.
बर. आता सध्या यावर्षी अश्वगंधा किती आहे रब्बीमध्ये?
अ, रबीमध्ये आमच्या रिठद गावामध्ये मी साठ एकर अ, अश्वगंधा घेत दिलेला आहे.
बर, साठ एकरामध्ये.
साठ एकरामध्ये.
आणि तुमचा स्वतःचा किती आहे?
हं. माझा स्वतःचा बारा एकर अश्वगंधा आहे.
बारा एकर अश्वगंधा आहे आणि तुम्ही सांगताय एकरी सहा किलो हे बियाणं लागतं.
बरोबर आहे.
बियाणं काय भाव आहे?
बियाणं साधारणतः सर सहाशे ते सातशे रुपये आपले किलो प्रमाणे आम्हाला इथे उपलब्ध झालेले
बर. छत्तीसशे रुपयाचं बियाणं तुम्हाला एकरी लागतंय आणि हे सगळं तुम्ही फेकून दिलंय, ब्रॉडकास्टिंग केलं याचं.
एका एकरामध्ये. हो हो
आता याला नंतर काही खतं दिले का कसं?
हो सर, पंधरा पंधरा म्हणजे पंधरा दिवसाच्या कालांतराने अंकुश साहेब आमचे कृषी सहाय्यक आहेत, याच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी सांगितले पंधरा दिवसाच्या म्हणजे फेकल्याच्या नंतर पंधरा दिवसांनी डी ए पी खत मी अ, फेकलेले आहे.
काय काय दिलं? हा. हा. हम्म.
त्याची त्याच्या सांगण्यानुसार मी याच्यावर दोन स्प्रे केलेले आहेत सध्या.
बर. म्हणजे डीएपी चे किती एकरी किती डोस दिलाय?
एकरी एक पोतं सर, पन्नास किलो.
एक. बर. म्हणजे एक तुम्ही छत्तीसशे रुपयाचं बियाणं घेतलंय, नंतर डीएपी चौदाशे रुपयाचं घेतलंय, म्हणजे तुमचे पाच हजार रुपये खतावर ह्या झाले.
हम्म. डीप चौदाशे रुपयाचं आहे. हं. एका एकरामध्ये. हां.
आणि त्यानंतर आता याला मशागत तर काही नव्हतं, एक मध्ये निंदणी आता तुमची सध्या चालू आहे.
हं. हो हो.
निंदणीचा काय खर्च येतोय अंदाजे?
निंद अंदाजे सर एका एकरा एका सहा बाया समजा काहीतरी अठराशे रुपये. एका एका एकराला अठराशे रुपये खर्च येते.
अठराशे रुपये ते होते, म्हणजे सहा हजार आठशे रुपये ते झाले.
हो.
बरोबर. आता तुम्ही म्हणता एक दोन फवारण्या पण केल्या बुरशीनाशकाच्या, तर आता त्याचा काय खर्च आलाय?
हो. हं. त्याचा सर एका एकरामध्ये पंधराशे रुपये खर्च येते. म्हणजे असं काय टॉनिक आणि बुरशीनाशक हे दोनच आयटम.
बर.
कीटकनाशक कुठल्याच प्रकारचं नाही, याच्यात वापरायचं कामच नाही.
बर बर
टॉनिक आणि बुरशीनाशक हे दोनच आयटम मी वापरलेले आहे.
बर म्हणजे तो साडेआठ हजार पर्यंत तो पण खर्च चालला.
हो.
आता याच्या व्यतिरिक्त आणखीन काय करावं लागतं का?
नाही सर, याच्या व्यतिरिक्त काहीच नाही. फक्त मेहनत होती पाणीची, बस बाकी.
पाणी देणे. पाणी किती लागतं त्याला?
सुरुवातीला सर एक अ, महिना बावीस दिवस याची जर्मिनेशन इतकं हळू आहे की ब वीस ते बावीस दिवस दिवस कालावधी निघायसाठी घेते.
बर बर म्हणजे आता हे पेरलं कधी तुम्ही?
मी मी ऑक्टोबरमध्ये दीपावलीच्या दिवशी समजा ऑक्टोबरमध्ये बावीस ऑक्टोबरला मी हं.
बर, बावीस ऑक्टोबरला पेरलंय आणि तुम्ही सांगता की महिना याला बाहेरच यायला लागतंय.
हो, बावीस दिवस कंप्लीट.
बर, पाणी कधी दिलं त्याला?
फेकल्याच्या नंतर सर रेन पाईपनं पाणी दिलं त्याला ताबडतोब, म्हणजे फेकणं आणि ताबडतोब रेन पाईपानं, रेन पाईपाच्या मशागतीनुसार पूर्ण शेतामध्ये रेन पाईपानं पाणी दिलं.
बर. बर बर.
तुषारनं सुद्धा चालते, असातला काय भाग नाही, जशी व्यवस्था असली तशा पद्धतीत.
हो. बर. आणि त्यानंतर आतापर्यंत किती पाणी दिलं?
तू मी त्यानंतर सर जवळपास सहा ते सात पाणी दिले.
आता हे पीक तुमचं तीन महिन्याचं झालंय, म्हणजे पेरणीपासून.
हो. हं. आणखीन सर एक पाणी असलं तर निघून जाते.
ए हा. बर.
म्हणजे ने- जोपर्यंत बावीस दिवसापर्यंत सर याला पोटभर म्हणजे पुरेपूर पाणी पाहिजे.
बर.
बावीस दिवसाच्या नंतर जेव्हा हा अ, चार किंवा सहा इंच झाला त्याच्यानंतर तुम्हाला पा-, पाणी म्हणजे कमीच प्रमाणात लागते याला, दोन दोन तीन तीन घंटेचा स्प्रे करावा लागते.
हा. बर, म्हणजे जर्मिनेशन होईपर्यंतच पाणी जास्त लागतंय.
पण मुळात या हा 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 बरोबर आहे, बरोबर.
बर. आणि मग आता तुम्ही एक दोन पाणी आता लागेल आणि आज आता तीन महिन्याचं पीक झालंय, आणखीन किती वेळ लागेल या पीक यायला हातात?
हो. बरोबर.
एक महिना.
एक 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 महिना लागेल या पिकाला यायसाठी. आणि ज्यावेळेस आपण काढतो का नाही त्यावेळेस समजा ती मुळी खुडू नये म्हणून आपण शेवटचा काहीतरी स्प्रे द्यायचा, पण एका पाण्यामध्ये आता येऊन जाते.
हा. बर बरोबर.
हा.
काही असे झाडं दिसत आहेत की मोठाले झाले, काही आहेत अजून छोटे छोटेच आहेत, तर मग याचं कसं हार्वेस्टिंग होणार?
हं. हं. हो सर. हार्वेस्टिंगचा साधारणतः हे झाड सुरुवातीला निघलेलं म्हणजे याची उगवण शक्ती सुरुवातीला झालेली आहे या झाडाची.
हा.
या झाडाची मुळी आणखीन सर सहा इंच लंबी होते.
बर.
जे मोठाला झाड आहेत ते सुरुवातीला आपण काढून घ्यायचे आहेत लेबर लावून, आणि नंतर जे छोटे छोटे झाड आहेत त्याला एक पंधरा कालांतर पंधरा ते एक महिन्याचा कालावधी द्यायचा, नंतर ती काढून घ्यायची दोन टप्प्यामध्ये
हा. हा. आता हे जे झाड आहे हे आणखीन एका महिन्याने याची मुळी चांगली मोठी होणार आणि हे तुम्ही उपटून घेणार आणि त्यानंतर बाकीच्या झाडाला जागा पण मिळेल वाळायला आणि उपटून घेणार.
मजबूत. हो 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 हो.
मग आता हे हार्वेस्टिंग केल्यानंतर उपटलंय, यानंतर काय करता याचं?
हं.
सर, याचा विषय असा आहे की जे ज्यावेळेस आपण झाड उपटले तर हे सर रात्रभर म्हणजे दिवसभर रात्रभर झा झाड असं उपटून ठेवायला चालत नाही.
हं. बर.
हे जे पाने आहेत, हे पानं पूर्ण रस या मुळीचा पिऊ हे करून घेतो.
हो. हा.
म्हणजे जेवढे आपण उपटले तेवढी मुळी काटल्याच गेली पाहिजे, असा सुद्धा याचा नियम आहे सर.
हा. बर. बर. म्हणजे लगेच लगेच एका इकडे उपटणं आणि इथून मुळी काढून टाकणं.
आणि काटणं, हा रात्रभर सर ते ठेवायला चालत नाही.
बर. आणि मग याला हे मुळ्या जे आहेत याला काय सुकवता का?
हं. हो, तो जवळपास साधारणतः चार ते पाच दिवस अशी सावलीमध्ये हे सुकवायचे.
हा. सावलीमध्ये सावलीमध्ये ह्या सुकू द्यायच्या. आता हे सुकलेल्या मुळ्या एका एकरामध्ये किती होतात मग?
हं. सर चांगली शेती असली तर सहा ते सात क्विंटल एका एकरामध्ये मुळी होती सर वाळून.
बर. तुमचा काय ॲव्हरेज आहे किंवा तुमच्या गावातल्या लोकांचा काय ॲव्हरेज आहे ऑन अन ॲव्हरेज?
अं, सहा क्विंटल सर, एका एकरामध्ये कंप्लीट सहा क्विंटल मुळी होती.
सहा क्विंटल.
हं.
आणि याला आता बाजार सध्या कुठे विकताय म्हटलं तुम्ही?
निमच, एम पी मध्ये.
निमजला. बर. आपल्या इथं बाजार समिती सुरू व्हायची अजून किंवा आले तरी मला वाटते एकदा खरेदी केली, मी बघितला भाव, पण ते खूप कमी सांगितलं त्यांनी, काहीतरी पंधरा हजार रुपये सांगितला.
हो. नाही. हो हो हो. हा हा. हा हा.
निमजला काय मिळाला तुम्हाला भाव किंवा सध्या काय चालू आहे?
मला निमज सर बरसातीमध्ये जे ने- अश्वगंधा होते, मी लेटेस्ट या चार दिवसा अगोदर अ, मी स्वतः पाठवलेली आहे निमजला, तर मला सत्तावीस हजार रुपये क्विंटल अशा दराने भाव मिळालेला आहे.
हं. हा, हा.
ही बरसातीची मुळी, आणि ती बरसातीची मुळी अ, छोट्या प्रमाणात होती, बारीक साईज होती, त्याच्यामुळं भाव सध्या निमजला भाव तीस ते बत्तीस हजार रुपये क्विंटल चालू आहे सर, चांगल्या क्वालिटीच्या मुळीचा.
बर. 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 म्हणजे आपण तीस हजार रुपये जर पकडला तर आणि तुम्ही सांगता इथं सहा क्विंटल तुमचा ॲव्हरेज आहे, म्हणजे एखाद्याला सात पण होतं, पण सहा सायंत्रिक अठरा म्हणजे एक लाख ऐंशी हजाराचं एक पीक होतंय आणि ते चार महिन्यात.
हम्म, सरासरी. हम्म, बरोबर. हम्म. अठरा. शं हो.
जनावर वगैरे खातात काय म्हणजे जंगली जनावर पण खात नाही,
काहीच नाही सर, कुठल्याच वन जंगली जनावर खात नाही, वन्य प्रा म्हणजे दुसरे प्राणी कोणतंच काही हे अ, असे साईड इफेक्ट नाहीत त्याचे, कशाचाच त्रास नाही.
किडीचा पण त्रास नाही, फक्त आले तर रोग येत आहेत आणि बुरशीनाशकाची तुम्ही फवारणी करताय.
हं.
याच्यामध्ये काही ग्रेडिंग वगैरे पण राहते का?
हो सर, याच्यामध्ये ग्रेडिंग अशा प्रकार राहते की जी सुरुवातीची जी ठोकर साईज मुळी ही वरची, याच्यामध्ये मावचर चांगलं राहते.
बर. हा. हा. बर.
म्हणजे जी जाडा मुळीचं जे मुळी जाड असली त्याच्यामध्ये मावचर भरपूर राहते, आणि जी मुळी लहान असली त्याच्यामध्ये पावडर कमी निघते.
हा. हा. बरोबर आहे.
आणि याला मुळीलाच डिमांड आहे, जितकी पावडर निघल तेवढा तुम्हाला भाव चांगला मिळेल.
बरोबर आहे. बा
साधारणतः सर एका एकरामध्ये म्हणजे बी बियाणे सगळ्या सगळ्या गोष्टी दहा हजार रुपये ख- खर्च पकडून चालायचा.
बर.
ज्यावेळेस हार्वेस्टिंग करतात त्यावेळेस लेबर भरपूर लागतात, ते वीस हजार रुपये खर्च काढायचा लागतो नुसता.
हा. बरोबर आहे. म्हणजे तो खर्च पण एक ऍड होईल वीस हजार रुपये, कारण हे सगळं तुम्हाला उपटून काढायचं आहे, हार्वेस्टिंगचा खर्च सगळ्यात मोठा आहे याच्यामध्ये.
हा ऍड होईल, म्हणजे साधारणतः तीस हजार रुपये एका एकरामध्ये. हम्म, हम्म. सगळ्यात मोठा हार्वेस्टिंगचा खर्च आहे याचा.
बर. आणि ते दोन टप्प्यामध्ये तुम्ही करताय, परत ते कटिंग पण आली, ते कटिंग त्या वीस हजारात आली का?
हम्म, हम्म. कटिंग. हो हो.
एकरी वीस हजारामध्ये.
हम्म.
बर. हे काय कोयत्यानं कापता का मग?
ते कोयत्यांना जे ऊस तोडतात लोक त्या पद्धतीचे कोयते त्या कोयत्यानुसार हे करतात.
म्हणजे हा.
आणि याचे दोन ग्रेड पाडतो आम्ही होता असतो, म्हणजे लहान मुळी वेगळी करतो आणि ठोकर मुळी वेगळी करतो.
बर. बरोबर.
म्हणजे रेंज भाव चांगला मिळतो सर, ठोकर मुळीला भाव वेगळा मिळतो आणि छोट्या मुळीला सो भाव वेगळा मिळतो.
बरोबर आहे.
चार पाच हजार रुपयाचा डिफरन्स राहते त्याच्यामध्ये.
राईट. राईट. आपलं पूर्ण नाव काय म्हटलं?
माझं नाव गजानन सयाजी आरू.
बरं.
आणि तुमच्याकडे किती आहे हे क्षेत्र?
माझ्याकडं मी एकरभर लावली होती, पण माझं जरा जर्मिनेशनचा प्रॉब्लेम आल्यामुळं मी अर्धा एकर ती कमी केली.
हा. बर
आता माझी अर्धा एकर आहे.
बर.
हां.
आता तुम्ही सांगताय तुमच्या गावातल्या काही लोकांनी खरीप मध्ये पण घेतलं होतं, म्हणजे हे पीक कोणत्याही सीझन मध्ये येतं?
हो. हो, खरीपला बी येते आणि रब्बीला पण येते.
म्हणजे उन्हाळ्यात पण येत असेल एखाद्याला घ्यायचं असेल तर?
नाही सर, साधारण
उन्हाळ्यात आम्ही ट्रायल घेतली नाही सर अजून, पण अ, रब्बीची आणि खरीपची घेतली.
हा. बर. आज आपल्याला पीक बदल खूप आवश्यक आहे. म्हणजे एकच एक आपण खरीपमध्ये सोयाबीन घेतोय, तर आपण जसं सांगताय की हा खरीपमध्ये सुद्धा एक चांगला पर्याय आपल्याला होऊ शकतो.
हो.
खरीपमध्ये कधी पेरणी केली होती याची तुमच्या गावातल्या लोकांनी?
जून जून मध्ये सर. नाही,
जून.
नाही, जुलैला पेरणी केली होती सर.
जून जून जुलै.
कारण की जूनमध्ये यांचं क- आमचं काय झालं होतं
सोयाबीनचे
हा.
की सोयाबीन च- निघलं नव्हतं आणि बरसात खूप असल्यामुळं मग ते जरा निघायला म्हणजे पेरायला चान्स भेटत नव्हता.
हा. बर.
मग हे बी आणून फक्त फेकून दिलं शेतात आणि मग त्याचं जर्मिनेशन झालं आणि ते आलं चांगलं.
हा. बर.
हो.
आणि त्या खरीपवाल्या लोकांना काय ॲव्हरेज आले?
त्यांना कमी आलं, चार क्विंटल झालं सर.
त्यांना कमी आला सर.
बर.
हो.
पण आता खरीपमध्ये जर आपण चार क्विंटल म्हटलं तर ते पण परवडलं.
हो. हो.
परवडते.
म्हणजे जर त्यांना पंचवीस तीस हजार रुपये भाव मिळत असेल आणि इकडे तर यांचा उत्पादन खर्च जर लागवड खर्च खरीपमध्ये जास्त पाण्याची पण आवश्यकता नाही, वरचं निसर्गाचं पाणी मिळतंय, तरी सोयाबीन पेक्षा एक चांगलं उत्पादन त्यांना त्यामध्ये मिळालं असेल.
सत्तावीस हजार रुपये भाव मिळाला त्यांना. हो. हो. हो.
म्हणजे आपण पाहू शकतो की खरीपामध्ये पण हा एक चांगला पर्याय आहे.
नाही सर, खरीपामध्ये विषय असा आहे की मुळात या अश्वगंधाला पाणी कमी पाहिजे,
हा.
खूप पाहिजे, कमी पाहिजे.
बर.
खूप कमी पाहिजे.
जर येणार नाही यावर्षी ब- बरसात जास्त असल्यामुळं ॲव्हरेज मध्ये मार खाल्ला, नाही
हे रब्बीचं
बर.
तर ते पाणी जर कमी अस हा.
मुळात हे रब्बीचंच पीक आहे सर, मुळात रब्बीचंच पीक आहे.
बर. पण एखाद्यानं जर वरंब्यावर घेतलं,
चालते चालते.
हा, तर त्याला उत्पन्न भेटू शकतं.
हा वरंब्यावर घेतलं म्हणजे आपण बदल बघतोय.
हो.
जसं आता सोयाबीनला आता काही दुसरं काय घ्यावं त्याला कळत नाही, अशा वेळेस हा एक ब- होऊ शकतो.
नाही, पर्याय नाही. हा पर्याय आहे, होऊ शकतो.
जसं तुम्ही प्रयोग केलाय आणि त्यांना चार क्विंटल उत्पादन आलं, रब्बीमध्ये म्हणता की याचं सहा क्विंटल पण उत्पादन येतंय.
हा. हो.
सो आपण पाहू शकता हे अश्वगंधा पीक बऱ्याच वेळा हे तण म्हणून कधीतरी घराच्या आजूबाजूला आपण पाहिलं असेल, व्हेरायटी वेगवेगळी असेल, परंतु या प्रकारचं पीक आपण आपल्या शेतामध्ये घेऊ शकतोय आणि एक चांगलं उत्पादन आणि त्या माध्यमातून उत्पन्न आपल्याला मिळू शकतं.
शेतातून आपण उपटून टाकतो.
मी खरोखर या रिटर्न मधील जे तुमच्यासारखे प्रगतशील शेतकरी आहे त्यांचं अभिनंदन करतोय की तुम्ही जिल्ह्याला दिशा देण्याचं काम करताय असे नवनवीन पिकं म्हणून.
धन्यवाद सर.
आपल्यासोबत आरू साहेब पण आहेत, या ना, या गावचे सुपुत्र पण
हो, आमचे कृषी अधिकारी.
हो हो.
आणि योगा तुम्हाला या गावात नोकरी करण्याचा पण योग येत आहे. हे जे नवनवीन प्रयोग तुम्ही तुमच्या गावामध्ये करत आहात तर हे कसं सुचतंय तुम्हाला किंवा कशा प्रकारे तुमच्या गावात हे बांधणी होत आहे?
हो सर. नाही सर, हे अ, म्हणजे निमचून एकदा एक दोन वर्ष झाले अगोदर सगळं बघून आले आहे आणि त्याच्यानंतर त्यांनी हे ठरवलं की बुवा आता आपल्याला सोयाबीन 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 सततचं पीक आहे, काही बदल करू हरभऱ्यामध्ये, रेग्युलर हरभरा जळत आहे, मर लागत आहे, त्याच्यामुळे यांनी दुसऱ्या पीक घेण्याचा हे केलेलं.
हा, बरोबर आहे.
आपल्यासोबत अ, तंत्र अधिकारी सावंत साहेब सुद्धा आहेत.
अ, सर, एक अ, खूप आनंद आहे की आपल्या जिल्ह्यातील अ, रिसोड तालुक्यामध्ये साधारणतः मोठं गाव आहे रिठद म्हणून आणि तिथले एक पन्नास साठ शेतकरी हा प्रयोग करत आहेत औषधी वनस्पती, सुगंधी वनस्पती लागवडीचा. अ, आम्ही अ, खरीपमध्ये सुद्धा यासाठी प्रयत्न केला होता, पण आता शेतकऱ्यांनी जसं सांगितलं की अतिपावसामुळे थोडंसं उत्पादन कमी आलेलं आहे. अ, आपण अ, शासकीय रोपवाटिकेवर सुद्धा हा प्रयोग अ, चारही याच्यावर घेतला होता टी एस एफवर, परंतु तो थोडासा अतिपावसामुळं सक्सेस झाला नाही.
बरोबर.
परंतु रिठद गावाच्या शेतकऱ्यांनी खूप चांगल्या प्रकारे मेहनत करून एक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अ, पर्यायी पीक देण्याचा अ, प्रयत्न केलेला आहे. याबद्दल या रिठदच्या सर्व शेतकऱ्यांचं आणि आमचे सहाय्यक कृषी अधिकारी अंकुश आरू साहेब यांचं सुद्धा मी या ठिकाणी अ, कृषी विभागातर्फे अभिनंदन करतो आणि त्यांना पुढील कार्यास शुभेच्छा देतो.